MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अवकाळी पावसामुळे उन्हाळी पिकाचे नुकसान. यवतमाळ जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे खरीप हंगामाच्या तयारीला ब्रेक लागला आहे. शेतीची कामे खोळंबली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मशागतीची कामे करण्यास अडचण निर्माण झाली आहे. यंदाच्या खरीप हंगामाला अवघ्या आठवडाभरात सुरुवात होणार आहे. मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर अनेक शेतकरी आपल्या शेतात पेरणी लागवड करतात. त्याकरिता शेतकरी नांगरणी, वखरणी, कचरा वेचणीची कामे करून पेरणीसाठी मान्सूनच्या पावसाची प्रतीक्षा करतात. परंतु मागील 4 ते 5 दिवसांपासून मान्सूनच्या अगोदरच अवकाळी पावसाने मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटात मुसळधार स्वरूपात हजेरी लावली आहे. त्यामुळे शेतातील उन्हाळी पिकांचे नुकसान झाले आहे. त्याचप्रमाणे अनेक शेतात उन्हाळी ज्वारी, भुईमुग, तीळ असे असून अवकाळी पावसामुळे या पिकांचे नुकसान झाले आहे.